आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र यांच्या आदेशान्वये पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाने वाहतूक नियमाची जनजागृती करीत गंगाधरीसह नांदगाव शहरात कारवाईला सुरुवात. विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र यांच्या आदेशान्वये तसेच पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाने वाहनांचे सीट बेल्ट, विना हेल्मेट, ट्रिपल सीट, बेशिस्तपणे वाहन चालवणे व इतर अनेक वाहतूक नियमांची जनजागृती करीत गंगाधरी गावात फुले सर्कल या ठिकाणी कारवाईला वेग धरले आहे. गंगाधरी बायपास सर्कल येथे पोलीस प्रशासनाने अवजड वाहन वाहतूक सुरळीत करत आहेत. मनमाड येथील ब्रिटिशकालीन उड्डाणपूल पूर्वकडील भाग कोसळल्याने येवला, शिर्डी, सोलापूर, पुणे सर्व वाहतूक नांदगाव येवला मार्गाने वळविण्यात आली असल्याने तसेच शाळेच्या विद्यार्थ्यांना, ज्येष्ठ नागरिक यांना ये जा करण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागत होता. तसेच अपघात टाळण्यासाठी पोलीस प्रशासनाने तातडीने निर्णय घेऊन ट्रॅफिक वर्दळ सुरळीत करण्यासाठी पोलीस कर्मचारी पोलीस हवालदार धर्मराज अलगट, पोलीस दीपक मुंडे यांची नेमणूक केली असून वरिष्ठांच्या आदेशानुसार हे काम बघत आहे. प्रतिनिधी योगीराज जाधव, गंगाधरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.